हे गायज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? खूप दिवसानंतर आज मी ब्लॉग स्टार्ट करते, कारण की प्रतिकसाठी मी ब्लॉग स्टार्ट करते आजचा. आणि आज आहे प्रतीकचा बड्डे. सो त्याच्यामुळे त्याने मला तर तोंड एवढं काल पडलेलं होतं, त्याने मला खूप मनवलं, खूप मनवलं. पण मी त्याला म्हटलं मी नाही करणार ब्लॉग असं तसं. पण मी आज सकाळी उठून ब्लॉग करते स्टार्ट. सो मी सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला, म्हणून उशिरा ब्लॉग स्टार्ट करते. तर चला, आज मी प्रतीकला नाही काय करणार तर नाही आम्ही, कारण की मी त्याला विचारलं होतं हे करू का ते करू का, तर तो तो नाही नाहीच म्हणतो आणि त्याला नाही आवडणार. मग मी त्याला न विचारता केलेला. सो त्याच्यामुळे काहीच करणार नाही, काहीच प्लॅन नाही आहे. फक्त घरी आम्ही साधा बड्डे करणार आहे. आणि त्याच्यानंतर मी फक्त बेडरूम आवरती आता त्याच्यासाठी. पण त्याला तर माहितीच आहे की मी बेडरूम पण आवरणार आहे, हे पण त्याला माहिती आहे. सो ह्याच्यामध्ये काय असं सरप्राईज असं काही वेगळं नाही आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा आणि बघा आम्ही प्रतीकचा बड्डे कसा सेलिब्रेट करणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि मी रात्री छोटीशी एक पेस्ट्री आणली होती प्रतीकसाठी आणि कॅडबरी आणली होती. तर रात्री मला खरं तर ब्लॉग चालू करायचा होता, पण प्रतीक झोपला होता, त्याच्यामुळे नाही का म्हटलं त्याला आधीच कळेल माझ्या आवाजाने. सो त्याच्यामुळे मी काय रात्री ब्लॉग स्टार्ट नाही केला. आणि आजच्या दिवशी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी काही सांगणार नाही की काय झालं होतं काय नाही, नाही का मी ब्लॉग कशामुळं करत नव्हते. पण बघू आता मी ह्याच्यानंतरचा जो ब्लॉग असेल ना त्याच्यामध्ये सांगेल. पण आज प्रतीकचा बड्डे, त्याच्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये फक्त बड्डेचाच असणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत बघा तरीसुद्धा तुम्ही. तर चला, मी रात्रीची एक क्लिप टाकेल ह्याच्यामध्ये. मी त्याला 12 वाजता उठवलं होतं आणि पेस्ट्री आम्ही कापली होती, छोटा केक कापला होता. Plan flop. ही वाली अगरबत्ती होती, पण ही काय जळतच नव्हती, काय माहिती काय झालं. So happy birthday to you. डोळे उघड, मेणबत्ती नाहीये.
लाईट लाव ना.
सो अशा प्रकारे माझा प्लॅन फ्लॉप झालाय, कारण की ही मेणबत्ती काय जळाली नाही. माहीत नाही त्याचा काय प्रॉब्लेम झाला. केक तर जरा लागला. मी पेस्ट्री आणली आहे प्रतीकसाठी. So happy birthday. अर्धा अर्धा झोपेतून उठला.
Thank you.
तुझी फेवरेट. Happy birthday.
मी माझं तोंड नाही दाखवते, माझा अवतार नीट नाही. So happy birthday. 12 वाजून 1 मिनटं झालं असेल, 12 वाजून 5 मिनटं पण झाले असतील, सांगता नाही येत. 12 वाजून 2 मिनटं झालं, बरोबर टाईम सांगितलं. <laughs> अगरबत्तीच्या नादात. तर चला बघा मी पुढे कसं डेकोरेशन करणार आहे ते. शी, आता हे पण शूट झालं. <laughs> Happy birthday to you, happy birthday to you Son, happy birthday.
Thank you.
चलो उठो अभी. Happy birthday.
Thank you.
Love you.
Love to.
ते लव यू नंतर टू एवढं उशिरा काय आलं?
आवाज अडकला.
असं कसं आवाज अडकला? नीट म्हण love you to.
Love you too.
बघ हाय का परत उशिरा लव you to उशिरा का म्हणतोय?
टूचं काय त्यात?
पण नीट म्हण.
Love you.
To कुठं गेला आता तर बोललं पण नाही. लव you to बोल.
Love you too.
उठ आता, चल चलो जल्दी. <laughs> उठ म्हणलेलं हे काय जादू सारखं. बघा उठल्यावर किती छान दिसतो. फक्त जरा केस विस्कर केस सेट कर रे एक मिनिट. आता आता बघा केस किती नीट बसतील. दाखव इकडे बघ, हे बघा उठल्यावर बघा किती छान दिसतो. तर गाईज आम्ही एक वेल आणला होता मेघाच्या इथून आणि तो वेल आता मी पाण्यात ठेवला होता त्या दिवशी, पण त्याला आता मातीची गरज आहे आणि तो पसरणार पण नाही जोपर्यंत त्याला मातीमध्ये लावल. म्हणून आता वरती माती होती, आम्ही काल एक कुंडी आणली ही जाऊन, आता त्यात हा वेल लावते. आणि माती होती पहिलेच, तर ती खूप आता जाम झाली आहे कारण की वापरलीच नाही आणि बघितली पण नव्हती इतके दिवस, अशीच त्यात पडून आहे.
तर तुम्हाला झाल्यावर दाखवलं सगळं. मी
वेल येईल का नाही पण काय माहिती आता.
तर पाहिलं सगळा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. माझ्या आज बड्डेचा दिवस. मी उठलो नंतर काय दिवस आळस आळस झाला सगळा. त्यानंतर पायल म्हणली की चला
लय आळस झाला.
झाड लावून घेऊ. तर चल म्हणलं झाड लावू. आता काय आपण काय आता आम्ही कॉलेज डेमध्ये भरपूर सेलिब्रेशन केलेलं आहे बड्डे. मला आता काय एवढा इंटरेस्ट येत नाही बड्डे सेलिब्रेट करण्यामध्ये. कॉलेजमध्ये दिवसभर मी घरी सकाळतून घरातून गेलो की रात्रीपर्यंत केक कट करायचं. काय म्हणते पायल?
आम्ही खूप खूप एन्जॉय करून झालाय आमचा. आणि मला <laughs> एवढा आळस लागत होता ना, सकाळी लवकर उठलं ना
पायल जरा शेड्यूल चेंज झालं आहे सकाळचं घरातलं, त्यामुळं पायलला जरा व्लॉगिंगला पण आता आळस येतो. ती म्हणते मला सकाळ सकाळ उठल्या उठल्या बोलायला, सकाळ सकाळ उठल्या उठल्या बोलायला जमत नाही मला व्लॉगिंगमध्ये.
मी
लय एकदम आळसल्यासारखं होतं तिला.
एक मेले मुर्द्यासारखी असते मी सकाळी सकाळी.
हां, ती झोप पण पूर्ण होत नाही तिची. तिला सगळ्यात ती प्रिय पायलला तिची प्रिय सगळ्यात झोप आहे. झोप भेटली तर तिच्या अंगात तरतरी असते, झोप नाही झाली की मग ती पूर्ण दिवस डलडल असती. त्यामुळं
आता मला आळसमध्ये बघून प्रतीकचा मूड जायला लागलेला. त्याला म्हटलं चल बाबा आपण काहीतरी वेगळं करू.
हां, मी इथं पायल सोबत नसतो जास्त करून नाही का सकाळचा. तर आज पायल एकदम झोपल्या आहेत, म्हणलं अरे पायल किती आळसपणा करायला लागले, मला मला झोपायला लागले सगळे बसून इथं. मग बसले बसले थोडा वेळ म्हणलं चल, म्हणले मला टाइमपास झाड लाव. तिला झाड लावून घेतो आम्ही ह्या.
वेल आहे हा, पसरतो तो, पण आता माहित नाही पसरेल का नाही.
येले हा. तर आज
3 दिवस झाला तो पाण्यात आहे, बघू लावून तर घेऊ आपण.
तुम्ही सगळे म्हणा असाल की बाबा तुझा बड्डे आज आणि तुम्ही काय गेले नाही कुठे स्पेशल. आम्ही सगळं करून बसलेलो आहे. 10 वर्षाचं आमचं रिलेशन आहे. प्रत्येक वेळी आम्ही आमचं चांगल्या चांगल्या प्रकारे बड्डे सेलिब्रेट केलेला आहे कुठं ना कुठं तरी. त्यामुळे आता काय एवढा इंटरेस्ट नाही राहिला बड्डे वगैरे मध्ये. सगळं करून झालं ते काय वाटत नाही काय बाबा काय आता घरात राहून मला तर इंटरेस्ट गेला सगळा पूर्णपणे बड्डेमध्ये. पायलचं पण काय, पायल काय म्हणते तू, बरोबर आहे का नाही?
माझा इंटरेस्ट आहे पण ह्याचाच नाही.
पायलचं आहे, पायलला माझ्यासाठी करायला बाबा तिला भरपूर आवडतं. मला म्हणते तुला जेवायला तुझं सगळं आवडतं, जेवण बनवते सकाळपासून, तुझ्यासाठी मी काहीतरी करते. म्हणलं काय नको करू म्हणलं, फक्त तू व्लॉग स्टार्ट कर, मला मी त्यातच खुश आहे, मला बाकी काही नको म्हणलं तुझ्याकडून, मी त्यातच खुश होईल म्हणून. म्हणतं आता पायलने घेतलंय ते मनावरती कसं तरी, खूप तिच्या मनावरती तिने दगड ठेवलं माझ्यासाठी की बाबा प्रतीक मला नाही करू शकत ते अजिबात, माझं मन नाही होते. कारण आता केलं मी त्याला कन्व्हिन्स बऱ्यापैकी झाली. मी रुसलो होतो त्यासाठी, खरं सांगायला गेलो होतो मला तर माझा पण मूड ऑफ झाला होता की मला वाटलं की बाबा पायल माझ्या बड्डेला कर, पण पायल नाही नाही म्हणले, मग माझा मूड ऑफ झाला. मग पायलने कसं तरी मनावर दगड ठेवून ती करते आता. तिचा शेड्यूल पण जरा चेंज झालं तर सगळं, त्यामुळं हळूहळू होईल सगळं रुटीनवरती. थोडं आता कंटिन्यू पडायचे चान्स कमी आहेत, तरी पण मी ट्राय करेल तुमच्यासाठी. तुमचे सगळ्यांचे आम्ही मेसेज वाचले, पायलने पण वाचले सगळ्यांचे मेसेज. काय म्हणते पायल?
मेसेज वाचले तुमचे सगळ्यांचे मेसेज चांगले आहेत, पण कसं आहे मला आता व्लॉग करायला खूप कंटाळा येतो, कारण हा टाईम माझा रोजचा झोपायचा आहे. मी झोपत असते या टायमिंगला, झोपत असते म्हणजे लोळत असते असं.
कारण माझी झोप नाही पूर्ण झाली.
कारण आता तिचं शेड्यूल चेंज झालं, तिला सकाळी लवकर उठायला लागतं, थोडं समजू शकतं, तुम्हाला सांगू शकत नाही सगळं मी. तर बाकी काही नाही, बघू आता आपण काय होतं, आजचा दिवस कसा जाईल काय जाईल ते. मी झाड लावून घेतो पहिलं. बाकी तुम्ही सगळ्यांनी कमेंट केली, तुमच्या अजूनही कमेंट देत ब्लॉग कधी येणार कधी येणार. तुमच्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. मला इंस्टाग्रामला मेसेज केले काही सबस्क्रायबरनी, पाहिलं पाहिलं तर येतात असं मेसेज, पण ज्यांनी कधी मला नाही त्यांनी मला मेसेज यायला लागले, ब्लॉग कधी येणार, ब्लॉग कधी येणार वगैरे. तर तेवढं. आणि तुमचे ज्या माझ्या पोस्टवरचे कमेंट वाचले ना मी पॉझिटिव्ह, बापरे किती तुम्ही भारी भारी कमेंट करता, किती भारी भारी बोललात तुम्ही सगळे. ते ऐकून वाचून मला ते खरंच खूप छान वाटलं, मला पण पाहायला पण खूप छान वाटलं असेल त्यांचे सगळ्यांचे पॉझिटिव्ह.
सगळ्यांच्या पॉझिटिव्ह कमेंट होत्या, व्लॉग करा व्लॉग करा.
तर जवळजवळ आता मी 4.5-5 मिनिटाचं बोललेलं आहे, जास्त मोठं व्लॉग पण होईल. तर धन्यवाद तुमच्या कमेंटसाठी, खूप खूप धन्यवाद तुमचे. असे सबस्क्रायबर भेटणं खूप खूप म्हणजे खूप असं आपण म्हणू शकतो की नशिबाच्या भागासारखं आहे की तुम्ही आम्हाला एवढं प्रेम देता, एवढे मोठे मोठे मेसेज करणं म्हणून ना, आता आम्ही पण बघतो एवढे मोठे मेसेज करायचं म्हणले की कंटाळा येतो, पण तुम्ही नाही, तुम्ही किती मोठे मोठे मेसेज केले आम्हाला, तुमचा महत्त्वाचा वेळ दिला आम्हाला, ते मेसेज तुम्ही टाईप करून आम्हाला मोटिवेट केलेलं आहे, त्यासाठी खूप धन्यवाद प्रत्येकानं, प्रत्येक सबस्क्रायबरचं, प्रत्येक कमेंट करणाऱ्याचं खूप खूप धन्यवाद. पायल काय म्हणती?
हो, सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि मी ट्राय करेन आता व्लॉग करायचं, बघूया. कमी येतील व्लॉग पण येतील.
बस तुम्ही होईल, शेड्यूल होईल आमचं व्यवस्थित. मी करलं पाहिलं कमी असेल कशा प्रकारे आता मी पण, मला पण खूप इच्छा असते बाबा पायलने करावं म्हणून, तर होईल, काय विषय नाही. तर तुम्ही असेच ह्या व्लॉगमध्ये पण पॉझिटिव्ह कमेंट करा पायलसाठी, पायल ते कमेंट वाचते सगळे. तर तुमच्या माझ्यापेक्षा तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत, तर तुमचे कमेंट हे खूप महत्त्वाचे आहेत, तर नक्की कमेंट करा. Thank you. आता पुढं आपण कंटिन्यू बघू काय होतं, आजचा दिवस कसा जातोय ते. तर
तर गाईज आता प्रतीक बाहेर गेले आणि आता मी घेतले ते डेकोरेशन करायला घेतले. मी त्याला थोडीशी आमची बेडरूम सजवणार आहे त्याच्यासाठी. सो मी आता खूप सारे बलून हे केले ते, तर हे बघा खाली तुम्हाला दिसत असेल, अजून करायचे ते, अजून 2 पॅकेट आहेत बलूनचे. सो ते करायचे ते अजून. ते झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मी काय डेकोरेशन करणार आहे आज. आणि अजून थोडंसं सामान आणायचं डेकोरेशनचं, पण आता काय माझ्याकडे पर्याय नाही, प्रतीकलाच घेऊन जावं लागणार सोबत आणि प्रतीकला लांब थांबवायला लागणार आहे आणि मला घ्यायला लागणार आहे सामान. सो चला मी आता डेकोरेशन करते. आता तर मी फुगे फुगवतीये, अजून मला 2 पॅकेट फुग्याचे फुगवायचे ते. सो ते झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर गाईज आता माझं आहे ना बऱ्यापैकी आवरून झालं आहे, म्हणजे किती आवरून झालं मी तुम्हाला दाखवते की मी बलून्सनी काय काय केलं आहे. सो बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता. हे बघा, सो इथे असे बलून लावले ते, हे स्टिकर आहेत सगळे, त्याला तिथून बांधलं आहे. आणि आता बेडशीट वगैरे चेंज करायचं आहे, जे फाटलेले ते पण कवर करायचं आहे मला. आणि त्याच्यानंतर हे बघा, या साईडला आम्ही या साईडला लावले ते आमचे फोटो, तो चेंज केला आहे फोटो, तो दाखवते तुम्हाला. आणि ते केलं आहे हार्ट. आणि हे बघा हा वाला फोटो नवीन म्हणजे प्रिंट काढून आणली काल आणि हा लावला इथे. सो इथे तर ऑलरेडी लाईट होती, अजून एवढे बलून्स राहिले ते आणि अजून बलून आणायचे ते, पण आता बघूयात थोड्या वेळाने जाईल मी आणायला. आणि हे बघा, हे असं वाटतंय हार्ट खूप भारी वाटतोय. या साईडने बघूया, ह्या साईडने तर खूप उजेड आहे. तर आणि इथे पण लावायचे ते बलून, पण अजून थोडासा वेळ आहे त्याला, कारण की आत्ताच बलून लावलेत ना तर काय काय बलूनची हवा जायला लागली, त्याच्यामुळे इथे नाही लावले. इथे थोड्या वेळाने लावायचे ते, अजून इथे पण लावायचं आहे मला. सो ते पण मी काय लावणार तुम्ही व्लॉगमध्येच बघा. आणि हे बघा कसं मस्त वाटतं एकदम. बेडशीट पण चेंज करायचं, आता खूप पसारा आहे. सो सगळं करायला वेळ लागेल थोडासा आणि अजून खूप वेळ आहे माझ्याकडे. आत्ताशी 2 वाजले ते आणि मी दुपारीच आवरले. प्रत्येक क्लास दिवसभर घरात नाही घेणार आहे मी, त्याला म्हणलं तू खालच्या घरातच बस. आणि बघितलं तरी काय हरकत नाही, वरच्या रूममध्येच बड्डे करणार आहे आम्ही. तर चला बघा मग पुढे मी कसं आवरणार आहे अजून. मी बसवले प्रतीकला टेरेसवरती आणि त्यासाठी स्पेशल काय बनवलंय, काय बनवलंय स्पेशल सांग लवकर.
स्पेशल. आणि जसे की तुम्हाला माहिती आहे पायल माशेवाली, तर तुम्ही आपण हे खाल्लेला भात माहिती आहे पिवळा सगळ्यांना, डाळ खिचडी.
दाल खिचडी
तर त्यांनी बस बनवली कुठली खिचडी, डाळ खिचडी मिक्स प्लस काय सुकट, सुकट खिचडी झाली.
सुकट प्लस सुकट, छान लागते ना पण?
मी आता पहिल्यांदाच खातोय पहिली गोष्ट, मी असं काही इमॅजिन नव्हतं केलं यार असं काय होईल, असं काही मेनू असेल म्हणून तर खातोय.
<laughs> पण छान लागतंय ना?
टेस्ट अजून नाही केलं, एकच घास केलाय, तुला लगेच नाही करणार टेस्ट मला. आता थोडं खाईल
मस्त दाल खिचडी प्लस सुकट आणि पापड.
आणि खाली मम्मी पण नाश्ता करणार आहे, जेवण करल मम्मी पण. अरे हे काय नवीन मेनू बनलाय. <laughs>
मम्मीला पहिलं तर कळणारच नाही त्यात टाकली म्हणून मी सुकट, फक्त वास येतोय.
नाही थोडा वास येतोय गरम नाही यार, वास सुटला चांगला, वास एकदम वरच्या घरापर्यंत वास येत होता, वरती टेरेसपर्यंत वास येत होता. तर आता खातो मी, तुम्ही पण या जेवायला आणि बघू आपण आता पायलने माझ्यासाठी काय
असंच भूक लागली होती, असंच भूक लागली होती म्हणून म्हणलं नाही का, प्रतीक म्हणत होता बाहेर जाऊ बाहेर जाऊ, पण मी म्हणलं नको बाहेर नको, आपण मी बनवते तुझ्यासाठी काहीतरी. <laughs> मी याला कालपासून म्हणते की मी तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवू का बनवू का, नको नकोच म्हणतोय.
इकडे ये. मी तिला काय म्हणलं, मला खाण्यामध्ये काय इंटरेस्ट नाही पायल म्हणलं, तू खाण्याचं असं काय ठेवू नको, मला चिकन 65 बनव, मला म्हणते तुला उत्तप्पा बनवू का, डोसा बनवू का, सकाळी नाश्त्याला चांगलं काय बनवू का, म्हणलं काय नको बनवू म्हणलं मला, फक्त तू आपल्याला डेली व्लॉग रुटीन चालू कर बस, माझ्यासाठी हेच चांगलं असेल, बाकी माझ्यासाठी काही चांगलं नाही. तर त्यामुळे पण पाहायला राहणार मला तुझ्यासाठी खूप काय करायचं होतं, तुझ्यासाठी चांगलं जेवण करायचं होतं, आपल्याला कॅन्डल लाईट डिनर करायचं होतं. म्हणलं पायल बोलणं झालं आमचं त्या गोष्टीवर. मी भरपूर नाराज झालो तेव्हा, पाहायला पण माझ्यावर नाराज झाले परत. आता काय सांगावं, काय होते काय नाही, ते जाऊन दे सगळ्या गोष्टी. आजचा बड्डे आम्ही एन्जॉय करतो. आम्ही आमचं स्पेशल डेट बघा तुमची हीच आमच्या डिनर नाईट नसली ना, डिनर आपला डिनर नाईट नाही, लंच टाईम आपला लंच डिनर होईल आपला lunch dinner lunch date, sorry lunch date Sorry.
Lunch date. Okay, so या खायला.
तर ह्या खायला हाच आमचा बघा, आम्ही टेरेसवर बसलो मस्तपैकी, गोदडी टाकली खाली आणि आम्ही दोघं मस्तपैकी खातो आता टेरेसवरती, कारण मला आता घरात यायला परमिशन नाही आहे.
टेरेसवर बसलो आम्ही.
तर त्यामुळं मी आजचा वाढदिवस मी घराच्या बाहेर साजरा करतोय.
रात्री घरात करशील.
रात्री घरात करेल. तर बघू आता पायलने काय केलं, तुम्हाला दाखवलं असेल त्याने.
चल खाऊन घेऊ आता.
मला ते मोबाईल पण देत नाही आहे, कारण मोबाईलमध्ये व्हिडिओ आहेत.
आता खा, आता खा, मला भूक लागली.
बरं ठीक आहे, बाय बाय.
तर मंडळी चला आता मी तुम्हाला दाखवते की मी प्रतीकसाठी कसं डेकोरेशन केलंय. हे बघा, इथे तर सगळ्यात पहिलं आल्यावरती हार्ट शेपचं बलून आहे आणि म्हणजे हे बलूननी केलंय हार्ट शेपचं. त्याच्यानंतर हे फोटोची ही नवीन फ्रेम आणली आम्ही. बघा फोटो चेंज केलाय, कसं वाटतंय? मस्त एकदम, मला तर लय भारी वाटतंय. आणि आरशाला पण चमकून टाकलंय, हे बघा आरशाला पण बलून लावले ते आणि टीव्हीच्या वरती बलून ठेवले होते, पण ते खरं तर पडले ते खाली. आणि इथे पण अजून करायचंय, म्हणजे थोडंसं आवरायचं बाकी आहे, पण झालं ऑलमोस्ट, फक्त केक वगैरे ठेवायचा आहे. आणि शिट हे पण पडलं एक आता, तरी पण ठीक आहे. आणि हे बघा इथे मी कसं केलंय, इथे असं बलूननी डेकोरेशन केलं. इथला एक बलून निघला, तो पण लावायचा आहे. त्याच्यानंतर इथे दोनच बलून लावले ते. सो मी कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. मी ही माझ्या बड्डेची साडी घातली आहे, कारण की कालपर्यंत आमचं काहीच तयारी नव्हती की बड्डे करायचा नाही करायचा. बड्डे करायचा होता पण मी एवढी इंटरेस्ट घेत नव्हते, त्याच्यामुळे परत एक नाराज झाला होता. आणि मग मी म्हटलं जाऊन दे चल ठीक आहे. प्रतीकचा मूड, प्रतीकसाठी मी व्लॉग स्टार्ट केला, मग तो खुश झाला आज. मग त्याला आनंदात बघून मग मला आनंद आहे. सो त्यासाठी आता व्लॉग चालू केला आहे परत. तर चला आता मी त्याला सरप्राईज देणार आहे. केक वगैरे आणायचा आहे, तो घरात आलेला नाही अजून, पण आता मी त्याला, तो खाली आहे, त्याला बोलवते आता वरती. पण त्याच्या आधी दरवाजा लावायचा आहे, थोडेसे बोलून हे झालेत ना ते थोडंसं नीट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर केक वगैरे आणते आणि मग प्रतीकला सरप्राईज देते. आता ट्रायपोडवरती लावते मोबाईल. तुम्ही सरप्राईज काय देणार म्हणजे नाही का, त्याला बोलवते, त्याचा welcome करते. तर चला ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. तर गाईज मी आता प्रतीकला आवाज देणार आहे आणि कडी लावून घेणार आहे पटकन. आणि मला ना ही फुलं, मला फक्त प्लॅन फ्लॉप नाही झाला पाहिजे, ही फुलं नीट व्यवस्थित अंगावर पडली पाहिजे, नाही तर उगाच माझा पचका होईल. तर मी त्याला पहिले तर आवाज देते. या.
बापरे,
कसं वाटतंय? इकडे बघ, दिल.
thank you.
इथं बघ, थांब, तिथंच थांब.
माझे कपडे गेले सगळे. Thank you.
आई.
राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे.
फुटत नाही.
केक कापताना पडतोय, केक कापताना पडतोय, राहून दे की. अरे केक कापताना पडता येईल. थांब म्हणतो तरी पण थांब, केक थांबून गेले. अरे केक फोडताना राहून दे, चल.
तू फोड, मी फोडते.
पोहे कटलाय. अरे थांब की म्हणतो तरी पण अजून तेच करते. थांब म्हणतोय. कर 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 कर, ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर.
फुटतच नाहीये. फायनली फायनली फुटलं. असं होतं ते, असं असं करत होते मी. कसं वाटतंय?
खूप छान.
डेकोरेशन इथं बघ, दिल, आपला मोठा दिल. मी आता प्रतीकचे रिएक्शन घेते. कैसा लगा बोलो. ये बलून गिर गया, लेकिन आप समझो मेरी फीलिंग्स को.
तेच बघतोय मी. Thank you.
Welcome.
Wow, मस्त केलंय.
हे तर तुम्हाला दाखवलंच नाही मी. हे बघा, फॅनला पण बलून,
हो, चांगलं चांगला दात कुठं केलाय मला ठेवून बाहेर.
फॅनला पण बलून लावलंय.
मस्त मस्त. केक पण लय भारी आहे.
केकर दिसतोय काय नीट?
आहो ओहो आहो आहो, अगं बाया बाया, आहो.
आहो.
छान छान, thank you.
आवड्या क्या?
खूप आवड्या, खूप स्पेशल दिलं.
ये देखो, इधर दिल के इधर खड़े रहो.
सकाळपासून बोर होत होतं मला, फायनली आता स्पेशल झाला माझा दिवस एकदम मस्तपैकी छान असं सेलिब्रेशन.
दिलच्या इथं थांब आता एक मिनिट. कसं आहे मग? ए शाहरुख खान,
सलमान खान.
सलमान खान. कसं वाटतंय खरं सांग.
वाव, मी तेच बघतो 10 वेळा असं वरती.
थांब.
मस्त दिसतंय. My love,
मग काय, my love.
my love, my love, my love. Thank you, thank you so much.
कसं वाटतंय?
मला एवढं स्पेशल फील केल्याबद्दल, माझा बर्थडे एवढं स्पेशल केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पण ऐक ना,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला मोठं गिफ्ट तर ब्लॉगिंग चालू करून दिलेली आहेस तू. बस
मी प्रतीकसाठी खास ब्लॉग चालू केलाय.
बस, मला बाकी काही नको. तर thank you, thank you very much. माझा मूड नाही दिसतंय म्हणून मी खाली आलो.
ऐक ना, ते तर जाऊ दे. लय असं बालिश सारखं नाही वाटत आहे ना?
नाही, छान वाटतं, छान वाटतं.
एकदम निब्बा निब्बी सारखं नाही वाटत आहे ना?
नाही, छान वाटतंय एकदम मस्त.
तेच मी तेच विचार करत होते की लय निब्बा निब्बी सारखं तर नाही वाटत ना, एकदम फुगे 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 सगळीकडे फुगे फुगे.
छान छान. तर
तर
चला आता केक कट करूया.
ते जाऊन दे. मला काय वाटलेलं माहिती का, माझ्याकडनं एका वेळेस 3 गोष्टी नाही होणार.
काय
जसं की फुल टाकायचं
समजू शकतो, काय विषय नाही.
आणि त्यानंतर फुल द्यायचं आणि त्याच्यानंतर ते हे करायचं.
होईल होईल, सगळं होईल, सगळं छान झालेलं आहे, काही विषय नाही.
चलो अभी केक कट करेंगे.
चलो.
सो गाईज, आता आम्ही केक कट करतो. आता खरं तर आहे ना, हे सरप्राईज होतं म्हणून मी केक आणला होता आणि खाली अजून एक केक आहे, तर आता दोन दोन केक कापायचे आहे. पण म्हटलं आता सरप्राईज दिलंय, इथे एवढा केक वगैरे ठेवलाय तर केक कट करून घेऊया, है ना? काय वाटतंय?
Yes yes.
Cut करून घेऊ केक. चलो. मी का कापते माझं, मला असं वाटते माझाच बर्थडे.
चल गाणं म्हण.
बाळा तू खाली बस एक कसं तू दिसशील नंतर.
खाली बसून गाणं म्हण.
हां ठीक आहे, हॅपी बर्थडे.
तर तुम्हाला एक सांगतो विषय, दोन दोन चिली पिली आपली नेहमीची घरात असणारी, ती त्यांना बसवल्याच्या ठिकाणी ते ते मध्ये मध्ये उभं राहतात, बाकी काही नाही. तर चला केक कापतो आम्ही, तुम्ही पण टाळ्या वाजवला तर काय विषय नाही.
पण मला सांग, तुला आवडले ना सरप्राईज?
खूप भारी, खूप भारी, छान. तुम्ही कमेंट करा पायलने माझ्यासाठी जे सरप्राईज ठेवलेलं आहे आणि जे तुम्हाला सरप्राईज भेटलं की बाबा व्लॉगिंग चालू झालेली आहे आता, बस तुम्ही कमेंट करा कसं वाटलं तुम्हाला हे पायलने केलेलं.
खरं बोल.
माझ्या मनातलं तुम्ही बोला, मी जास्त एक्सप्रेस नाही होत, तुम्ही बोला. बाकी आता केक कापू, केक कापू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear love, my love, happy birthday Babu.
Happy birthday.
मामा बाबू.
Babu. मस्त आहे केक.
तर thank you Payal Kamble.
Thank you नसतं म्हणायचं.
तर मोस्ट welcome Payal Kamble. तुला काय कळलं? हसती. तर
मला काय नाही कळलं.
छान वाटलं मला, एवढं भारी सरप्राईज केलंय, सरप्राईज दिलेलं आहे तू, खूप छान झालेलं आहे डेकोरेशन.
आणि मामीसाठी, Sir मामासाठी आणि मामीसाठी सबस्क्राईब करा.
Thank you. सबस्क्राईब करा बस.
येस.
तर अजून माझ्याकडे बोलायला पहिली गोष्ट शब्दच नाही आता. आता सध्या तरी थँक्यूच म्हणाले मी, एवढं बाकी काय म्हणणार नाही.
बघा शब्दच नाही.
आणि आमचा बर्थडे आम्ही साधाच केलेला आहे, पायलने साधाच केलेला आहे, कारण करायचं खूप काय होतं तिला. मी माणूस मध्ये असताना ती खूप काही करू शकत नाही, म्हणून तर कपडे पण मी तिला घेऊन दिले नाही मला, आणि साडी पण जुनी घातली.
धर धर. पण मी देणार आहे सरप्राईज उद्या.
ते सांगायला नाही, सरप्राईज नाही, गिफ्ट.
सरप्राईज कसं झालं? सरप्राईज कसं झालं ते?
सॉरी, गिफ्ट देणार आहे उद्या.
हेच खूप झालं बस.
नाही, उद्या देणार आहे मी अजून एक गिफ्ट.
ठीक आहे, आता व्लॉग मध्ये तुम्ही बघताल सगळं,
आज आम्हाला वेळ नाही भेटला जायला त्याच्यामुळे, पण आता हा नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला भेटेल, बघायला मिळेल की मी प्रतीकला काय गिफ्ट देणार आहे बर्थडेला.
व्लॉग मध्ये तुम्ही सगळं बघतालच, त्यात काही विषय नाही.
सो धर, I love you.
Thank you. तेच फुल परत पडले माझ्याकडून, ते परत तिने दिले मला. Thank you. ते माझ्या हृदयापाशी ठेवतो.
I love you म्हणलं मी तुला,
आईला नंतर बोलूया आपण, आता आपला स्पेशल टाइम आहे ना, मग आईला नंतर बोलूया. कशाला आईला बोलूया?
पण I love you म्हणलं ना असं. I love you, I love you.
स्वतःच हसते
फुल बालिश म्हणाली सोनू, I love you.
ते लोक शिव्या घाल, अनसबस्क्राईब करते सगळे, म्हटलं आम्हाला असं नाही बघायचं तुमचं.
पण हे काय यात काय घाण आहे का? मी फक्त म्हणता इथं बघ, टाकू काय गेले डोळे.
थांब ना डोळं, काय नाही काय नाही, रडायला येत होतं ना म्हणून डोळ्यामध्ये.
अरे यार, सुखाचे अश्रू, भाऊक झालायस तू खूप.
हो ना, खूप.
I love you. मी एवढ्या वेळा I love you म्हटलं. I love you, I love you.
I love you too, I love you too, I love you too, I love you too.
पाया का पडला?
अरे देवी आहे ना तू, म्हणून पाया पडलो.
बरोबर आहे, मी कालिका माता आहे, है ना?
हा?
कोण का असं नाहीस. तर चला, आमचा अशा प्रकारे छान प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. अजून एक केक कापायचो खालच्या घरात, पायाला सरप्राईज द्यायचं होतं, बरं ठीक आहे, वरतीच कापूया.
खालच्या घरात नाही, वरतीच कापायचं तो पण केक. आता एवढं डेकोरेशन केले नाही का, मग सगळे येतील, मग सगळे पण बघतील ना डेकोरेशन चांगलं केलेलं.
तर विषय असा आहे की अजून एक कटिंग होईल.
सो हे तर हे मी फक्त सरप्राईज दिलं.
आज माझ्या फेवरेट डिश आज बनलेली आहे स्पेशली मम्मीच्या हातची बिर्याणी.
बिर्याणी मस्त, आज आमच्या घरी बिर्याणी आहे आणि हे सेलिब्रेशन अजून करायचं आहे, 9 वाजता करेल आम्ही. हे तर फक्त सरप्राईज होतं, त्याच्यामुळे आता केक कापलाय, पण अजून एक घरच्यांसोबत पण केक कापायचा आहे. सो तुम्ही असं नका म्हणू की दोघंच जण केक कापला.
या बर्थडेच्या सरप्राईजची पण एक वेगळी स्टोरी आहे, ती तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगतो, कारण ह्या व्लॉगमध्ये जरा एन्जॉय करूया.
नाही
म्हणजे मी नाराज झालो काल, ह्यो प्लॅन रात्री 12 वाजता होऊन ह्याचा वेगळा व्लॉग पडणार होता सकाळी, आज तारीख आज दिवशी, तर ते गोष्टी नाही घडल्या, जाऊन दे.
सांगितलं मी, त्याच्यामुळं काय करायचं आता,
बाकी thank you. आता बस की किती.
काय पण म्हण, पण केक लय भारी आहे, है ना, एकदम मस्त लागतोय. तर मंडळी आता काय झालंय माहिती का विषय, मी सरप्राईज देऊन झालंय प्रतीकला आणि त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं की आता वरतीच एवढं सजवलंय तर मग फॅमिलीसोबत पण वरतीच केक कापावं. तर मी आमच्या चाळीतल्या म्हणजे नाही का 2-3 घरांना बोलवलंय मेन मेन केक कापायला.
झालं एवढंच.
सो चला आम्ही सगळे आता फॅमिलीसोबत बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. हे बघा बर्थडे बॉय, आओ फोटो काढा.
कुंकू नको लावू ग, कशी तर लागते ते पहिले छान लागले होतं. ते काय करून ठेवले उगाचच.
आई
एकदा लावले की झाले की 10 वेळा लावायचंच असते. छान लागलं होतं कसं केलं. ठीक आहे.
तुम्ही शेप द्या आता कुंकूला.
नाही ग, पहिले छान.
धर तू खा पहिला केक.
एकट्या पुरीने बाई एवढा कालवा केला ग बाई.
मी सांगणार.
मी चारणार रे, ते चारणार.
चार चार पप्पाला.
मी सांगणार आहे. आणि मी सांगणार.
तिला पण द्या की ताई थोडा. हा.
बाबाचा पण बड्डे.
बाबा मला.
तर मंडळी, या जेवायला बघा आजचा मेनू काय आहे? चिकन बिर्याणी, प्रतीकची फेवरेट.
आजचा मेनू कळत असतो सगळ्यांना, माझ्या फेवरेट म्हणल्यावर.
येस, प्रतीकचं फेवरेट म्हटलं की चिकन बिर्याणी, त्याशिवाय काय फेवरेट नाही आहे.
येस.
सो या चिकन बिर्याणी खायला मस्त गरम, हां घरची, खूप दिवसातून.
खूप दिवसातून घरची, खूप दिवसातून, ते पण मम्मीच्या हातची.
सो या मम्मीने केली चिकन बिर्याणी, मस्त वास येतोय, अख्ख्या गल्लीत वास सुटलाय चिकन बिर्याणीचा.
आणि बिगुन आखे गेले तुला केलाय.
बड्डे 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 बड्डे.
बड्डेला या, बड्डेला या, बड्डेला या.
हा ना.
तर गाईज, आता रात्रीचे 11 वाजलेत. हा व्लॉग हा इथंच एंड करतो. तर हा तेच आता तुम्हाला माहिती पसारा होतोच.
नाही, पसारा दाखव केवढा आवरायचंय आपल्याला. हे पूर्ण आवरायचंय आम्हाला अजून, हे बघा.
माझ्या घरात कार्यक्रम करायचा म्हणलं की पसारा हा होणारच आणि साफ हा करावा लागणारच, त्यात काही विषय नाही.
हा.
मला शेवटचं हेच बोलायचं होतं की मी जो शेवटचा व्लॉग टाकला होता की मी व्लॉग करणार नाही, त्यामध्ये तुमचे कमेंट एवढे छान, एवढे भारी कमेंट आलेत ना, खरंच एवढे कमेंट बघून मी एकदम भारावून गेलो. तुमचे कमेंट बघून खूप छान, खूप मोटिवेट केलं तुम्ही, खूप मोठे मोठे कमेंट केले आमच्यासाठी. तर त्या पुढं पाहायला बोलेल, पाहायला बोल, तो थोबाड दाखवून बोलते ना जरा काय दिसशील.
तर गाईज आता thank you so much खरं तर. पण चला हा ब्लॉग मी तर एंड करणार आहे आणि मी तुम्हाला आता डायरेक्ट बोलणार आहे आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.